नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई सरकारने जाहीर केली. यामध्ये जवळपास तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी, मग त्यामध्ये जितक्या टक्क्यांनी शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याचे जे सर्वेक्षण झाले त्याच्याद्वारे शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल अशा प्रकारची माहिती सरकारद्वारे जाहीर करण्यात आली होती. आता मित्रांनो, याच्यामधून बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या याद्या देखील प्रकाशित झालेल्या आहेत, त्यांच्या फिके नंबर आलेले आहेत. फिके नंबर आल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी सीएससी सेंटरवरती जाऊन केवायसी देखील केलेली आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या केवायसीची जी अनुदान रक्कम होती ती शेतकऱ्यांना माहीत देखील झाली होती की कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार आहेत. कारण मित्रांनो, आपण जेव्हा केवायसी करतो त्यावेळेस तिथे अकाउंट नंबर, त्याच्यानंतर आपल्याला किती अनुदान वितरित होणार आहे याचा आकडा देखील दिलेला असतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या होत्या, त्यावर अमाऊंट देखील होती, परंतु हे अमाऊंट शेतकऱ्यांच्या खात्यावरती नेमकं का आलं नाही किंवा मित्रांनो मग जर बाकीच्या शेतकऱ्यांचं आलं फक्त आणि फक्त तुमचंच आलं नाहीये, तर मित्रांनो या पाठीमागचं कारण काय आहे संपूर्णपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे अतिवृष्टी दोन हजार चोवीस मध्ये जे पण काही जिल्हे समाविष्ट करण्यात आले होते, तर मित्रांनो त्या जिल्ह्याच्या ज्या पण काही सर्वेक्षण केलं जातं जसं की तहसील महसूल विभागामार्फत, तर मित्रांनो याच्या ज्या याद्या आहेत तर त्या तलाठी कार्यालयातून शेतकऱ्यांच्या ज्या पण काही सीएससी सेंटर आहेत तर त्यांना ह्या दिल्या जातात, जेणेकरून शेतकऱ्यांची केवायसी करण्यात यावी. तर मित्रांनो, जवळपास परभणी जिल्ह्यातल्या या याद्या प्रकाशित झाल्या होत्या. अजून देखील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये जे जे जिल्हे याच्यामध्ये अतिवृष्टीमध्ये समाविष्ट आहेत तर त्यांच्या याद्या प्रकाशित केल्या होत्या. परंतु मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकांमुळे जिल्हा प्रशासनाला निधी तर आला होता, परंतु त्याचं वितरण आचारसंहितेमुळे करता आलं नव्हतं आणि त्यामुळेच मित्रांनो तुम्ही ते परभणी जिल्ह्याचं वृत्तपत्र पाहू शकता की येत्या पुढील आठवड्यामध्ये याचं वितरण चालू होणार आहे. आता मित्रांनो, तुमच्याकडे जर व्हीके नंबर असेल तर त्याचं स्टेटस, पेमेंट स्टेटस आपण नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं याचा व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की हे नेमकं आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कसं चेक करायचं. परंतु मित्रांनो, अद्याप तर हीच माहिती आलेली आहे की पुढच्या आठवड्यापासून तुमचा जो पण काही म्हणजे अतिवृष्टीची नुकसान भरपाई आहे तर ती पुढच्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. बाकी मित्रांनो, या बातमीवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.